नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज आपण मोसंबीचं झाड पाहत आहोत आणि मोसंबी आता पिकलेल्या आहेत आणि त्या काढून घ्यायच्या आहेत. तर वरून दोन तीन मोसंबी पिवळ्या झालेल्या आहेत आणि आता नवीन बहर येण्यासाठी आता ह्या मोसंबी काढून घेणार आहोत. तर पावसामुळे झाडांवरती नवीन पालवी आलेली आहे आणि नवीन आता फळं तयार होतील. तर हे जुने फळं काढून घेतले तर नवीन फळं लवकर तयार होतील, म्हणून आपण हे नवीन फळं आता काढून घेत आहोत आणि नंतर त्याचा हेल्दी ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत.
काढत नाही ते चांगले. माझे एवढे मोसंबी निघालेले आहेत आणि हे पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि भरपूर असा याच्यामध्ये रस तयार झालेला आहे. जेव्हा पहिल्यांदा आल्या होत्या मोसंब्या तेव्हा तीनच मोसंब्या आल्या होत्या आणि खूप छोटी साईज होती आणि आता एक मोसंबीची साईज मोठी आहे आणि दीडशे ग्रॅम आहे आणि हे सर्व मोसंबी दीड किलोच्या आसपास आहेत, म्हणजे दीड किलोपर्यंत ह्या भरलेल्या आहेत. तर खूप सुंदर अशा ह्या मोसंब्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या बियांपासून उगवलेलं रोप होतं आणि याला जवळजवळ दहा वर्ष लागली ह्याला मोसंब्या यायला. आणि याचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि सालं काढल्यानंतर ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर ह्या अलगद बिया काढून घ्यायच्या आणि जर तुम्ही मिक्सरमध्ये करणार असाल तरी ह्या बिया राहिल्या तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण आपण मिक्सर जास्त फास्ट करायचा नाही, दोन दोन सेकंद फिरवूनच ते मिक्सरमध्ये करायचं, म्हणजे त्या बिया फुट न फुटता सरबत तयार होतं. तर बिया राहिल्या तरी काही हरकत नाही, तशाच चाळणीमध्ये निघून जातील. आणि ह्या बिया जर तुम्हाला पुन्हा लावायच्या असतील तरी तुम्ही लावू शकता, कारण लगेच उगून येतात. पावसाळ्याचे दिवस आहेत तर नक्की लावा.
तर आपण घरच्या मोसंबीचा ज्यूस केलेला आहे. साखर पाणी काहीही न टाकता हा ज्यूस केलेला आहे. खूप हेल्दी असा हा ज्यूस तयार झालेला आहे. तर हे जे हे जे छिलके निघालेले आहेत आणि ह्या बिया निघालेल्या आहेत, तर ह्या बिया तुम्ही कुंडीमध्ये टाकून द्या आणि हे छिलके पुन्हा संत्र्याच्या झाडाच्या खाली माती उकरून त्याच्यामध्ये पुरून टाका, म्हणजे त्याचं खत तयार होईल आणि संत्र्याच्याच सालीपासून त्याला खत मिळेल आणि अजून चांगले संत्रे यायला मदत होईल. तर नक्की असं करा. मी असं करते तेव्हा तुम्ही सुद्धा असंच करा. नक्की असा एकदा ज्यूस करून पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.